ओतूर येथील श्री कपर्दिकेश्वर यात्रेनिमित्त माननीय पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली कडक बंदोबस्त. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ओतूर येथील श्री कपर्दिकेश्वर महादेव मंदिरात तांदळाच्या कलात्मक पेंटी पाहण्यासाठी भाविक आतुर असतात. तसेच यात्रेनिमित्त वेगवेगळे मनोरंजनात्मक खेळ, आकाशात भरारी घेणारे आकाशी पाळणे, ब्रेक डान्स, कुस्त्यांचा जंगी आखाडा पाहण्यासाठी महाराष्ट्रामधून ओतूर शहरात हजारो नाही तर लाखोंच्या संख्येत भाविक भक्तांची गर्दी होत असते. मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी आटोक्यात ठेवण्याकरिता व शिस्तबद्ध दर्शन होण्यासाठी ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी दिवस रात्र मोठ्या प्रमाणात तत्पर राहून येणाऱ्या भगिनींना संरक्षणाची राखी बांधून आपले कार्य बजावत आहे. यामुळे ओतूरकरांकडून पोलीस बांधवांवर फुलांचा वर्षाव होत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी माझा.
सालाबादप्रमाणे ओतूर अ, गावातील कपर्दिकेश्वर यात्रा महोत्सवाला अ, नेहमीप्रमाणे सुरुवात झाली असून दर सोमवारी इथे मोठ्या प्रमाणात भाविकांची दर्शनासाठी गर्दी जमत असते. आज सकाळी पहाटे चारपासूनच भाविकांचा प्रचंड प्रमाणात यात्रेला प्रतिसाद मिळालेला आहे. त्या दृष्टीने पोलीस प्रशासनाकडून पूर्ण सुरक्षिततेची तयारी करण्यात आली असून आमचे सोबतचे सर्व कर्मचारी पहाटे चारपासून बंदोबस्तात ते रात्री अकरा वाजेपर्यंत बंदोबस्त चालू आहे. दरम्यानच्या काळामध्ये इथे मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याने भाविकांनी आपल्यासोबतची जे लहान मुले आणि चैनीच्या वस्तू आहे यांची काळजीपूर्वक अ, व्यवस्थित काळजी घेणं आवश्यक आहे. तसेच वेगवेगळ्या पॉईंट्सवर गर्दीच्या ठिकाणी मंदिरात भाविकांना व्यवस्थित रांगा लावण्यासाठी आमचे कर्मचारी तैनात केले आहेत.